आलो आता आम्ही प्रतापगडावर. हे बघा,
पांढऱ्या दिसत.
हा, इकडे दिसली का तिथे समोर बघ.
कबर दिसतात होय.
तिकडे लाईटचा पोल दिसतो का समोर?
पांढऱ्या कलर दिसायलाय. हा.
हो हो. मोठी कबर अफजल खानची आणि बारकी सय्यद बंडाची.
चला.
एक वर्षापूर्वी गव्हर्नमेंटने अतिक्रमण हटवलंय. तिकडे पत्र्याचं साईड होतं, आजूबाजूला रूम होते.
हो, पहिली दे बाळा, मी बॅग घेते. मॅ काही नाही, हाय आकाराचं पण प्रतापगड किल्ल्यावर
चालतं.
योगेश चलायला आहे मस्त. लय उंच आहे का होय भैया?
लय उंच आहे कमाल.
पाऊल वाटा. ते बघा, या दोन्ही भिंती समोर आहेत. दरवाजा किती आतल्या साईडला तो बघा. तो कैसा मारा ह्या किंवा ह्या भिंती होता. महाराज कृपा आत घुसत नाही. दरवाजाचं लाकूड आहे जुनं आहे, सागवानी लाकूड आहे. तीनशे पासष्ट वर्षापूर्वीचा तोच दरवाजा आहे. फक्त त्याला पेंट का केलंय तर पाऊस खूप असतो. दरवाजा सकाळी सागरी प्रकाश बोलतात.
काय घ्यायचं मा? काय घ्यायचं मा? पायऱ्या आहेत वरती चढायला, पण कमी आहे त्याला.
नक्की का? हा, घेते मग मामा उचलून. मम्मा घेते मम्मा मम्मा.
चल मा चल. अरे एक धरण नाही.
रस्त्यावर इकडे वरतीच कुठेतरी बघितला पहिला.
फॅन पाहिजे.
फॅन पाहिजे.
हे आला रे किल्ला आला की हे काय मंदिर आहे.
अजून किती राहिला हो किल्ला?
अरे रस्ता आहे का नाही इकडे वर जायला? लोक दिसेना कोणी. अरे बापरे, इकडं रस्ता करा.
हस्तकला हा ना.
अरे कुठे हे घरच आहेत की सगळे.
हो, घरच आहे.
मग
ते काय आहे?
ही चोरवाट आहे, चोरवाट. झालं, एवढंसच आहे, थोडंसंच आहे. थोडं दे. इथे
लागलं का रे?
आपण वे रॉंग साईडला आलो. हे बघा, शिवाजी महाराजाचा पुतळा. हो बापरे, एवढ्या छोट्या पायऱ्या चढायचे. हा तेच उतरायचे. सॉरी, किती लांब लांब पायऱ्या आहेत हा. ए इकडे बघा की महाराजा मेन मेन आहे बरं का. हा ते गार्डन आहे वाटतं छोटंसं. आम्ही थोडाफार नाश्ता आणलाय, तो नाश्ता करतोय. बाळा इकडे दे किती भजी करतो.
बाबू हे काय?
आम्ही नाश्ता करतोय आता इथं. थोडासा गार्डन आहे छोटंसं, छोटंसं म्हणजे मोठं आहे. आम्ही करतोय नाश्ता. बाबू चॉकलेट नको खाऊ, नाश्ता करायचा आहे. तलवार <laughs> कसा मजा करायला मारलं. चल मग आता चल. हा अरे वा, चला आता.
देखून
किलोमीटर आहे. नाही बाई, घेत नाही फोटो तुझं. हे शाळेचं आहे का?
हो, शाळेकडून भेटतो ना.
ओके Okay okay.
चप्पल काढले का शूज?
हो काढले. आम्ही फायनली आलो आहेत आता शिवाजी महाराजाच्या.
ए योग्या,
ए तुमचा मोबाईल द्या त्यांना.
तिकडे बघा, तिकडे बघा, फोटो काढा, फास्ट फोटो काढा. दे त्याच्या. हा हा तिथं.
आता आम्ही चाललो रिटर्न. इथे आम्ही तिथे चंद्रकोर लावलेला, तो काही निघालाच नाही हो माझा. थकला आहे, इथेच बसला. अजून खाली तर भरपूर जायचंय ना बाळा. पी लवकर लवकर पी. मंदिर आहे माहित.
चढायला कसं उपयोग आहे नंतर हे.
त्या काळातली जाती वगैरे सगळं आहे. किती छान बनवले ते. बाळा जमा. चाललो आता आम्ही घरी. बघा.
कोणाला?
पण आपल्याला काय समजलं, नुसतं फिरलो.
कमी होणार नाही.
हा दे दे दे.
तसं काढू नका, अक्का करा बाद. म्हणजे खायला बघायला तुम्ही अक्का बाद होणार ते.
दिवसभर एक फणस शिकतं का रे भया?
मॅडम, वेळेला ते चार बी खपतात, वेळेला ते एक पण खपत नाही.
असं का?
शेवटी धंदा आहे, सांगू शकत नाही किती काय होईल.
मी आणि श्रुत जातो, मला घेऊन नका.